पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. उत्तर प्रदेशात वाराणसीला ते पोहोचले असून तिथं ३,३८० कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करणार आहेत. एका जाहीर सभेला देखील ते संबोधित करतील. वाराणसीमध्ये पायाभूत सुविधांच्या विकासासाठी, विशेषतः रस्ते संपर्क वाढवण्यासाठी विविध रस्ते प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. वीज पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी पंतप्रधान वाराणसी विभागातील जौनपूर, चंदौली आणि गाझीपूर जिल्ह्यांमध्ये प्रकल्पांचं उद्घाटन करतील. त्यानंतर ते मध्य प्रदेशाला जाणार असून दुपारी 3:15च्या सुमाराला इसागड इथल्या गुरुजी महाराज मंदिरात दर्शन घेऊन पूजा करतील. तसंच ते आनंदपूर धाम इथे एका सार्वजनिक कार्यक्रमाला सहभागी होणार असून याप्रसंगी उपस्थितांना संबोधित देखील करणार आहेत. आनंदपूर धामची स्थापना आध्यात्मिक आणि सामाजिक सेवेच्या उद्देशांसाठी करण्यात आली आहे. 315 हेक्टर क्षेत्रफळावर वसलेल्या या मंदिरात 500हून अधिक गायी असलेली आधुनिक गोशाळा आहे आणि श्री आनंदपूर ट्रस्ट कॅम्प्स अंतर्गत शेतीविषयक उपक्रम चालवले जातात. अंमली पदार्थांविरोधात केंद्र सरकार पूर्ण ताकदीनं.